नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये झेंडूच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते, परंतु इतर फुलांचे दर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती घसरलेले पाहायला मिळतात. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज इतर काही शेतमालाच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आज कांद्याची आवक कमी झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता कायम पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी साधारणतः सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये सरासरी जर लेवल पाहिले तर सोळाच्या दरम्यान आपल्याला कांद्याचे दर आपल्याला उच्चांकी पाहायला मिळतात. तर सरासरी मार्केटमध्ये कांद्याचे दर जे आहेत ते चौदा ते सोळाच्या दरम्यान आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर एका दुसऱ्या वकलसाठी सतरा रुपयापर्यंत देखील आपल्याला उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. तर लहान कांदे जे आहेत ते सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला लहान कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झालेली पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आज मार्क झेंडूची आवक कमी झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडासा आज बदल पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात डच गुलाबची आवक झालेला परिणाम आपल्याला दरावरती आज पाहायला मिळते. मागणी कमी झालेली पाहायला मिळते, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात.
सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळतोय. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेला परिणाम आपल्याला बरेच दिवसापासून गुलछडीच्या दरावरती पाहायला मिळते. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात आज घसरलेले पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात भेंडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दहा रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळते. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर वाटाण्याची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी ऐंशी रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. वालगवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरगावरसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापासून देखील पुणेरगावरसाठी दर पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास तर हलके मालासाठी तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज दोडक्यासाठी पाहायला मिळते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी चाळीस तर हलके माल जे आहे ते अठ्ठावीस ते तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतोय. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील चवळीसाठी दर पाहायला मिळतोय. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून आपल्याला डांगरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळत होते, परंतु एक सात ते आठ दिवसापासून डांगरच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतोय. भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात.
जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतं. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळते. आलूचे बरेच दिवसापासून दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पं पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला होते. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम तसेच हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर कवळ्या आल्यासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील कवळ्या आल्यांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील कमी पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी विलायती कोथिंबीरसाठी दोन ते तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीन रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतो. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या मालासाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतो. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी पन्नास रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आज हिरवी मिरचीच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. भेंड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंड्यांच्या दरामध्ये आपल्याला मोठी घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे होते साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला मिळते. पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः दर जे ते पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील पापडासाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. कारलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटी एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे येते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे येते अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला काकडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहेत ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला होतात. सुटपानची आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती सुटपानची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला सुटपानचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटपानसाठी पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे येते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे येते चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजसाठी दर पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, पिंक तायवान पेरू तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे येते दहा ते पंधरा रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे येते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर आज थोड्याशा दरामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळते. नवीन बाराची मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे येते नवीन बारासाठी साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये आपल्याला दर जे आहे ते तीनशे ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला होतात. सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते ते लहान साईजमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
पन्नासला घ्यायचे का पन्नासला का म्हणजे?
लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील लिंबासाठी दर पाहायला मिळते.